नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांनी भरपूर जणांनी कमेंट केलेले आहेत की सर, आमची शिष्यवृत्तीचे म्हणजे स्कॉलरशिपचे पैसे आले नाहीत. तर मित्रांनो, बांधकाम कामगाराचे जे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले होते, ते शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले होते, ते पैसे पडण्यास सुरुवात देखील झालेली आहे आणि काही खात्यावरती जमासुद्धा झालेले आहेत. पण काही कारणास्तव काही काही बांधकाम कामगाराच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. तर तसेच कोणकोणत्या बांधकाम कामगाराच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत याची लिस्ट आता आलेली आहे. त्यामुळं का आले नाहीत, जे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले होते किंवा आणखीन कुठले अर्ज केले असतील ते जे पैसे बांधकाम कामगाराच्या खात्यावरती का आले नाहीत, तर अशी एक लिस्ट आहे, ती लिस्ट आपण जाऊन बघू शकतो. आणि कोणी कोणी फॉर्म भरले आहेत त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण का हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. बँकेची डिटेल्स काही चुकीचे असल्याबद्दल सुद्धा काही काही खात्यावरती पैसे आलेले नाहीत. त्या ठिकाणी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपल्या चॅनलवरती असेच बांधकाम कामगाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. मित्रांनो, आपण बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समोर सर्वात अगोदर बांधकाम कामगाराचे जी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ह्यांची ही ऑफिशियल वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला आपल्याला सर्वात महत्त्वाचं जो आहे की ज्यांनी शिष्यवृत्तीसाठी अर्ज केलेले होते आणि अर्ज झाल्यानंतर त्यांच्या खात्यावरती बरेच म्हणजे काहींना महिना झाला, कोणाला 2 महिने किंवा कोणाला वर्ष, 2 वर्षे, 3 वर्ष आणखीन पैसे मिळाले आहेत. अशा बांधकाम कामगारांसाठी आत्ता एक गुड न्यूज आहे, कारण की गुड न्यूज अशी आहे की बांधकाम कामगारांच्या खात्यावरती पैसे आलेले पण आहेत आणि काही कारणास्तव काही जणांच्या खात्यावरती आलेले नाहीत, तर तीच आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणीच आपण बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर सर्वात प्रथम आपण काय बघायचं आहे, पैसे मिळाले नाहीत अशांना या ठिकाणी का मिळाले नाहीत ह्याबाबतचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये टॉपिक घेतलेला आहे. त्यामुळे त्याची लिस्ट जी आलेली आहे ती लिस्ट आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी <clears throat> आपण बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर आल्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी विविध योजनांचा लाभ या ठिकाणी क्लिक करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्याची यादी आणि तारीख पण दिलेली आहे. ते ह्या तारखेपर्यंत म्हणजेच 22/11/2023पर्यंतची ही लिस्ट आहे, लाभार्थ्यांची यादी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, आता ही लाभार्थ्यांची यादी आपण कशी चेक करायची आणि त्यांचा अकाउंट नंबर हे टाकून कसं बघायचं आहे, आता कोणकोणाचे लिस्टमध्ये नाव दिसतं का, या ठिकाणी मित्रांनो तुम्ही खाली पाहू शकता. या ठिकाणी खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा, सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपण सॅम्पलसाठी अहमदनगर निवडूया आणि त्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. तसेच त्यानंतर नाव टाकल्यानंतर तुमचा अकाउंट नंबर, ज्यावेळेस तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी करते वेळेस कोणता अकाउंट नंबर दिला होता तो अकाउंट नंबर या ठिकाणी या रकान्यात, या 3 नंबरच्या रकान्यात अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर IFSC code या ठिकाणी चौथ्या नंबरच्या रकान्यात IFSC code टाकून घ्यायचा आहे आणि IFSC code टाकल्यानंतर सर्च करायचं आहे. आता सर्च केल्यानंतर तुम्ही मित्रांनो यासाठी त्यांनी जर अर्ज केला असेल आणि त्यांचे पैसे अद्याप आलेले नसतील त्या या ठिकाणी त्यांचा जिल्हा निवडून त्यांचं नाव, त्यांचा अकाउंट नंबर आणि बँकेचा IFSC code टाकून ते चेक करू शकतात. आता त्यानंतर तुम्ही या ठिकाणी खाली पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बघा नावे दिलेले आहेत आणि या ठिकाणी जिल्हे पण दिलेले आहे, या ठिकाणी नावे पण आहेत. या ठिकाणी बघा पैसे पण दिलेले आहेत 10,000 तसेच 2,500 पैसे पण दिलेले आहेत. या ठिकाणी 5,000 बघा 10,000, म्हणजे असं संपूर्ण बांधकाम कामगारांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. ही लिस्ट कोणती आहे की ज्या बांधकाम कामगारांनी चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशांची ही लिस्ट आहे. परंतु अद्याप काही बांधकाम कामगारांच्या खात्यावरती पैसे जमा झालेत का ह्याबाबत जर कोणाला पैसे मिळाले असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा की आमची शिष्यवृत्तीचे पैसे किंवा दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ मिळालेला आहे, आमच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत. कारण का बरेच जे लाभार्थी आहेत बरेच लाभार्थी आम्हाला कमेंट करत राहतात, पण या ठिकाणी काय लाभार्थ्यांना या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत तर काय ज्यांना काय मिळाले असेल तर त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगायचे सर आम्हाला भेटलेत की चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्याची यादी कशी चेक करायची ते आपण नक्कीच या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल. तर मित्रांनो अशी या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आलेली आहे. आणि त्यानंतर ज्या बांधकाम कामगारांनी नूतनीकरण केलेलं असेल, म्हणजे ज्यांनी नोंदणी करून नूतनीकरण केलेलं असेल त्यांचं नूतनीकरणाचं जे डेट आहे या ठिकाणी दिलेलं आहे की 7 दिवसाच्या आतमध्ये तो फॉर्म जो आहे ज्या या ठिकाणी पहा वरच्या साईडला आपल्याला दिसत आहे, या ठिकाणी ज्या नोंदणी नूतनीकरण व लाभार्थ्यांची अर्जावर स्पष्टीकरण मागवले आहे त्यांनी 7 दिवसाच्या आत स्पष्टीकरण देणे जरुरी आहे. जर विहित मुदतीत स्पष्टीकरण दिले नाही अर्ज नाकारण्यात येतील याची कृपया नोंद घ्यावी. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी साईटला स्क्रीनवरती दिसत असेल, जर असा मेसेज आला असेल तुम्ही 7 दिवसामध्ये त्या फॉर्मची पूर्तता करायची आहे. आणि जर 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही जर फॉर्म पूर्तता नाही केली तर तुमचा अर्ज जो आहे नूतनीकरण किंवा नोंदणी जी केलेली आहे तो तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 2 नंबर ऑप्शन म्हणजे ज्यांना काही समजा या ठिकाणी आणखीन 5,000चा लाभ मिळाला आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही लिस्ट भेटते. या ठिकाणी पहा आवश्यक हत्यारे व अवजारे खरेदीसाठी 5,000 रुपये. पण ही योजना जी आहे सध्या बंद आहे. या ठिकाणी कालावधी 1 मार्च 2017 ते 15 ऑक्टोबर 2019पर्यंत दिलेला आहे. या ठिकाणी ज्यांना काही मिळाले आहेत त्यांचे नाव या ठिकाणी दिलेले आहे, त्यांचं जिल्हे आणि या साईटला डाउनलोड असा ऑप्शन दिलेला आहे. तुम्ही डाउनलोडवर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढं तुमच्या जिल्ह्याची संपूर्ण लिस्ट येईल आणि त्या लिस्टमध्ये तुम्हाला जर मिळाले असेल तर तुमचं नाव येऊ शकतं आणि जर तुम्हाला नाही असेल मिळाले 5,000 तुमचं नाव येणार नाही. त्याच्यानंतर तसेच भरपूर या ठिकाणी योजनेचे ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल एवढं जाऊन वेबसाईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण जे असे वेबसाईटवरची जे ऑप्शन आहेत ते एक एक चेक करू शकता. बांधकाम कामगाराची नोंदणीपासून नूतनीकरण करण्यापासून ते तुम्हाला पैसे कोणकोणते योजनेचे मिळाले आहेत किंवा मिळाले नाहीत ही पण संपूर्ण या ठिकाणी बातमी आपल्याला या बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवर बघता येते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण का असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.